या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड ॲक्सेसरीज यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल यांचा जा पत्ता सात रस्ता चौक सिरॉक्स चायनीज जवळ सोलापूर <coughs> दादा विषाणच्या प्रमुख उपस्थित सोळा संपन्न संपन्न होतोय असे सोलापूर जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री जयाभाऊ मोरे साहेब त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्वध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्मान्य माझे आमदार दीपरावजी माने आमदार माझे दुसरे मार्गदर्शक सन्मान्य दिलीप भाऊ कोल्हे आणि त्यासोबत त्यांच्या मार्गदर्शन अकादमी प्रवेश करतोय असे आमचे शहर मध्ये आमदार सन्मान्य देवेंद्रजाव कोठे त्याचसोबत श्रोते आईमुळे सापुक खरंतर आज काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरंतर देशाचे नेते सन्मान्य नरेंद्र मोदी असतील राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा विकासाचा जो बघता विकासा आज गेल्या दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि ती फिरत असताना असताना प्रभागामध्ये हे विकासाची जर गंगाची देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणलं असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टी शिवाय कोणत्या पर्याय नाही प्रवेश करतोय कोणत्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे एकूण तुमच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जो काही जी काय जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी वेळेस तो अधिक सेना बोलतात मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे